नमस्कार, आपण पाहत आहात विज्ञान या विषयातील मानवी हाडे यामधील एम सी क्यू प्रश्न. तर सव्वीसवा प्रश्न आहे, मानवी हाडातील सांध्यांचे किती प्रकार आहेत? तर मानवी हाडातील सांध्यांचे तीन प्रकार पडतात. सत्तावीसवा प्रश्न, प्रौढ माणसांमध्ये हाडांची एकूण किती संख्या असते? तर प्रौढ माणसांमध्ये दोनशे सहा हाडे असतात. एकोणतीसवा प्रश्न, अर्भकांमध्ये म्हणजेच लहान बाळांमध्ये हाडांची संख्या एकूण किती असते? तर हाडांची संख्या दोनशे सत्तर असते. तीसवा प्रश्न, एका वेळी पित्ताशयात किती पित्त तयार होते? तर एकाच वेळी पित्ताशयात पन्नास एम एल पित्त तयार होते. एकतीसवा प्रश्न, मानवी शरीराच्या वजनाच्या सुमारे किती टक्के वजन हाडांचे असते? ह्याचे उत्तर आहे अठरा टक्के. बत्तीसवा प्रश्न, यकृताचे वजन साधारणतः किती असते? तर ह्याचं उत्तर आहे यकृताचे वजन साधारणतः एक पॉईंट चार ते एक पॉईंट सहा के जी म्हणजे किलो असते. प्रश्न तेहतीसवा, ज्याला रक्तदान करायचे आहे त्याचे वजन किती किलोहून जास्त असावे? म्हणजेच ज्याला रक्तदान द्यायचे आहे त्याचे वजन साधारणतः पंचेचाळीस किलोच्या पुढील असावे. प्रश्न चौतीसवा, रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमीत कमी किती असल्यास रक्तदाता रक्तदान करू शकतो? तर ह्याचे उत्तर बारा पॉईंट पाच ग्रॅम असल्यास तो रक्तदाता रक्तदान करू शकतो. प्रश्न पस्तीसवा, रक्ताचे शरीरभर रक्ताभिसरण होण्यासाठी सुमारे किती कालावधी लागतो? तर रक्ताचे रक्ताच्या शरीरभर रक्ताभिसरण होण्यासाठी सुमारे वीस सेकंद कालावधी लागतो. प्रश्न छत्तीसवा, रक्ताभिसरणाचा शोध सर्वप्रथम कोणी लावला? याचे उत्तर आहे विल्यम्स हार्वेंनी रक्ताभिसरणाचा शोध लावला. सदतीसवा प्रश्न, हिमोग्लोबिन मोजण्याचे एकक कोणते आहे? तर याचे उत्तर आहे ग्रॅम प्रति डेसिलिटर. प्रश्न अडतीस, मनुष्याचे रक्त कोणत्या प्रकारचे असते? तर याचे उत्तर आहे मनुष्याचे रक्त हे क्षारीय प्रकारचे असते. चाळीसवा प्रश्न आहे, शरीरातील रक्ताचे वजन एकूण शारीरिक वजनाच्या किती टक्के असते? तर याचे उत्तर आहे नऊ टक्के असते.
प्रश्न एक्केचाळीस, प्रौढ पुरुषांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण किती टक्के असते? याचे उत्तर आहे चूक, चौदा ते अठरा ग्रॅम प्रति डेसिलिटर. प्रश्न बेचाळीसवा, फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते आहे? त्याचे उत्तर रक्ताचे शुद्धीकरण करणे हे फुफ्फुसाचे मुख्य कार्य असते. प्रश्न त्रेचाळीसवा, प्लाझ्मा कोणत्या रंगाचा असतो? ह्याचे उत्तर आहे हलका पिवळसर. प्रश्न चव्वेचाळीस, मानवी शरीरात आरबीसीची निर्मिती कोणत्या भागात होते? तर मानवी शरीरात आरबीसीची निर्मिती अस्थिमज्जामध्ये होते. प्रश्न पंचेचाळीस, लाल रक्तपेशी म्हणजेच आरबीसी साधारणतः किती दिवस जगतात? तर आरबीसी ह्या एकशे वीस दिवस जगतात. ह्याचे उत्तर आहे. शेहेचाळीसवा प्रश्न, रक्तसमूहाचा शोध कोणी लावला? याचे उत्तर कार्ल लँडस्टेनर याने लावला. कार्ल लँडस्टेनर रक्तसमूहाचा शोध लावणारे संशोधक आहेत. प्रश्न सत्तेचाळीसवा, प्लाझ्माला कशामुळे पिवळा रंग प्राप्त होतो? तर याचे उत्तर आहे बिलीरुबिन याच्यामुळे प्लाझ्माला पिवळा रंग प्राप्त होतो. प्रश्न अठ्ठेचाळीसवा, रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य कोण करतात? तर याचे उत्तर आहे रक्तपट्टिका. प्रश्न एकोणपन्नास, कोणताही रक्तदाता एका वेळी किती मिली रक्तदान करू शकतो? तर कोणताही रक्तदाता जर समजा त्याला रक्तदान करायचे असेल तर तो चारशे पन्नास मिली रक्तदान करू शकतो. प्रश्न पन्नासवा, रक्तदाता एकदा रक्तदान केल्यानंतर ना पुन्हा किती महिन्यांनंतर रक्तदान करू शकतो? याचे उत्तर आहे त्या जर रक्तदात्याला रक्तदान करायचे असेल तर तीन महिन्यानंतर ना तो रक्तदान करू शकतो, म्हणजे तीन महिन्याचा गॅप असावा लागतो. प्रश्न एक्कावन्न, मनुष्याच्या रक्ताचा पीएच किती असतो? तर मनुष्याच्या रक्ताचा पीएच हा सात पॉईंट चार असतो. प्रश्न बावनवा, मानवी शरीरात साधारणतः किती लिटर रक्त असते? मानवी शरीरात साधारणतः पाच ते सहा लिटर रक्त असते. प्रश्न त्रेपन्न, आर एच रक्ताचा शोध कोणी लावला? तर याचे उत्तर आहे कार्ल लँडस्टेनर.
कोणते जीवनसत्व रक्ताला गोठण्यासाठी मदत करते? तर याचे उत्तर आहे व्हिटॅमिन के हे जीवनसत्व रक्त गोठण्यास मदत करते. प्रश्न पंचावन्न, कोणत्या रक्तगटात अँटीबॉडीज सापडत नाहीत? तर ह्याचे उत्तर आहे ए बी. प्रश्न छप्पनवा, मानवी शरीरात रक्ताचे एकूण किती गट असतात? तर ह्याचे उत्तर आहे चार, ए, ए बी, बी आणि ओ असे चार रक्तगट पडतात. प्रश्न सत्तावनवा, कोणत्या रक्तसमूहाला सर्वग्राही रक्तसमूह म्हटले जाते? तर याचा उत्तर आहे ए बी. प्रश्न अठ्ठावन्नवा, कोणत्या रक्तकणिकांमध्ये केंद्रक असतो? तर याचे उत्तर आहे डब्ल्यू बी सी म्हणजे व्हाईट. प्रश्न एकोणसाठ, मानवी हृदयाचा आवाज किती डेसिबल असतो? याचे उत्तर आहे पंधरा डेसिबल. प्रश्न साठवा, अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? D N A. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवनवीन प्रश्नांचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.